Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? आपण सगळे सुरीला धार करायची वगैरे ऐकलेलं असेल, मेंदूला धार करायची ऐकले का हो? हं? आज आपण ऐकणार आहोत शार्पन your brain. आपला मेंदू पण कसं धारदार असायला पाहिजे, ते आपण काय करायला पाहिजे त्याच्याबद्दल आज आपण थोडंसं समजून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे आपण जे काही आपलं टार्गेट आहे त्याच्यावर फोकस करायला पाहिजे. आता तुमचे टार्गेटमध्ये, बकेट लिस्टमध्ये असतील पाच दहा पॉईंट्स, पण त्यातला एट ए टाईम वन. पहिल्यांदा काय आपण करायचं त्याच्यावर पहिल्यांदा आपण फोकस करूया. मल्टीटास्किंग करायचं नाही. एक एट ए टाईम. तर फुलफिल झाला, okay, then take the next. तर झाल्यावर थर्ड वन, असं वन आफ्टर the other. हे कशासाठी म्हणजे एक आपण करत गेलो का नाही, आपण त्याच्यावर पूर्ण फोकस करू शकतो तेवढेसाठी. आणि हे सगळं करताना आपण अगदी थंड, कूल, काम राहायचं. हे झालं नाही, तो झालं नाही म्हणून राग राग अगदी असं काही करायचं नाही. डोकं आपलं शांत ठेवायचं. आणि हे डोकं शांत ठेवायला काय करायचं मी सांगितलं तुम्हाला पूर्वी, मेडिटेशन म्हणा, असं काही करत जावा. त्याच्यानंतर हेल्दी फूड हॅबिट्स डेव्हलप करा. हेल्दी फूड हॅबिट्स म्हणजे काय? चांगलं ताजं घरात बनवलेलं अन्न खायचं, ताजी भाजी आणि चांगली फळं, भरपूर पाणी प्यायचं आणि असं बाकीचं जंक फूड म्हणतो आपण तसलं काही करायचं नाही, कमी खायचं. कधीतरी एखाद तुम्ही छोटी मुलं चालू शकते, पण कायम नाही. कायम घरात बनवलेलं अन्न जेवायचं. नंतर चांगली झोप, अगदी शांतपणे झोपायचं वेळेला झोपायचं.
एक्सरसाइज करायचे नेहमीचे, both for body and mind. बॉडीला आपण माहीत आहे, सायकलिंग असेल, स्विमिंग असेल, रनिंग असेल, काही वॉटेवर, योगासना, मेडिटेशन करा, प्राणायाम करा मेंटल ह्याच्यासाठी. हां, दोन्ही बॉडी अँड का म्हणजे दोन्ही व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आपण बॉडी मशीन म्हटलं की मन हे त्याचा ड्रायव्हर आहे, त्यामुळे दोघांनाही चांगलं एक्सरसाइज पाहिजे. आणि अननेसेसरी विचार तुमचे डोक्यात आले का नाही त्यांना गेट आउट म्हणा. नको होता. आता परीक्षेला अभ्यास करताना अयो मला कमी मार्क पडले तर काय, वा माझं सिलेक्शन झालं नाही तर काय, असले काही विचार आणू नका. डोक्यात तुमचे असे विचार आले तरी त्यांना गेट आउट म्हणा. त्याचे नंतर बिलकुल वेळ वाया घालवायचा नाही, डे ड्रीमिंग करायचं नाही. सिलेक्शन झाल्यावर मी अमुक करणार तमुक करणार नाही, काही डे ड्रीमिंग नाही. वेळ पण वेस्ट करायचं नाही, प्रेझेंटमध्ये जगायचं. आता प्रेझेंट काय आहे माझं काम तर करत राहायचं आणि अगदी कमी बोलायचं आणि बी ए गुड लिस्नर. दुसरे मी म्हटलेलं ऐकून घ्या, ऐका व्यवस्थितपणे, पण खूप कमी बोला, बडबड बडबड करत जाऊ नका. आणि तुम्हाला रिक्रिएशन पण महत्त्वाचं आहे. अधूनमधून जे तुम्हाला आवडते तर तुम्ही करू शकता. क्रिकेट मॅच खेळू शकता, कॅरम आवडते कॅरम खेळू शकता, एकाच सिनेमा बघायचा आहे आठवड्याला एका, रोज नाही आहे, हां, आठवड्याला एक सिनेमा बघितला बाबा, हे सगळं केलं तरी चालते. हे सगळं करत असताना मात्र आपण काय करायला माहिती आहे का, we should be very very strong. Strong म्हणजे काय? स्ट्रॉंग नसलो की तुम्ही ते ब्रेनला ट्रेन करू शकत नाही. ब्रेनला ट्रेन करायला पाहिजे, त्याला चांगले रूल्स रेग्युलेशन्स फॉलो करायला पाहिजे. ते you should be very very strict. नाही ते आज एक दिवस असू दे, जाऊ दे, उद्यापासून करू, नाही. No procrastination. उद्याला काय नाही, आत्ता रोज आजपासून मला पाचला उठायचं आहे ना, पाचला उठायचंच नाही, उद्यापासून उठतो नाही. त्यामुळे you should be a strict headmaster, I will call you.
अगदी स्ट्रिक्ट हेडमास्टर व्हा माइंडला. त्याच्याशिवाय का नाही आपलं माइंड म्हणजे हे आपलं मन का नाही अतिशय चंचल आहे. त्याला तुम्ही एकदा ताबेत ठेवलात की तुम्हाला जे काही हवं तर तुम्ही मिळवू शकता. नाही तर तुमचं मन म्हणते, ए नको, आज सिनेमा बघत बैस, उद्यापासून अभ्यास कर. करायचं का असं? नाही. मग उद्या परत तुमचं मन काय म्हणेल, हे जाऊ देतात, उद्या कर. मग काय म्हणे, एवढे दिवस गेले की आता काय होणार? तेवढेसाठी नाही. You should be a strict headmaster, then only you can control the brain. Okay, रोज पाच वाजता एक्सरसाइजला जायचं ना, रोज पाचला जायचं. काही असू देत, काही टेम्पटेशन्स असू देत, ते सगळे टेम्पटेशन्सपासून तुम्ही लांब राहायला पाहिजे. कित्येक वेळेला टेम्पटेशन छोट्यांना नाही हो, मोठ्यांना सुद्धा होतात. सपोज एखाद्याला गोड खायचं नसते, ते व्यक्तीला डायबिटीस असेल, पण त्याला गुलाबजामुन खूप आवडतात. मग तो काय म्हणतो, आज एक दिवस खातो, गोळी घेतो की नंतर. हे टेम्पटेशन. मग काय होते नंतर, काल खाल्ले की आज थोडं खाऊया, असं होते. मग तब्येत बिघडू शकते. त्यामुळे first thing is you should be very very strict आणि कायम प्रेझेंटमध्ये राहायचं. कालचा विचार करायचा नाही, उद्याचा नाही, फक्त आजचा विचार. प्रेझेंटमध्ये जगायचं आपण, त्याच्याशिवाय दुसरं काही काही म्हणजे काही करायचं नाही. हे मी सांगतेय, पण it is not so easy. ब्रेनला train करायचं किंवा ब्रेन रूल्स म्हणतो आपण, they are not at all easy. ह्याला वेळ लागतो. तुम्ही म्हणतात एकवीस दिवस हे ब्रेन रूल्स फॉलो केलेत का नाही, नंतर तुम्ही आपोआप ते फॉलो करू शकता. सगळ्याला एकवीस दिवस का सांगितलं जाते म्हणजे you will be used to it. तुम्हाला तर हॅबिट बनते, you are habituated that. एकदा तुम्हाला तर सवयीचं बनलं की काय होते, नंतर रोज तुम्ही तसं करत जाता.
आणि आपलं पूर्ण जीवन आपलं ब्रेनमुळे कुठलंही चांगलं वाईट चालत असते. त्यामुळे ब्रेनला आपण सरळ व्यवस्थित ठेवलं की सगळं चांगलं होते. सपोज तुमच्या मित्राकडे एका तुम्ही चांगली पेन बघितली, तुम्हाला वाटलं हो माझ्याकडे नाही, ती चोरूया का? तेव्हा ब्रेननं काय सांगायला पाहिजे, नाही, चोरी करणं चांगलं नाही आहे, बिलकुल हात लावायचा नाही, तुला कधी मिळेल तेव्हा मिळेल, नाही ते मोठं झाल्यावर तुझं तू मिळवायला लागल्यावर घे. हे एवढ्या स्ट्रिक्टली ब्रेनला आपण कंट्रोल करायला पाहिजे, त्याला रूल्स द्यायला पाहिजे, त्याला शार्पन करायला पाहिजे. आणि शार्पन करायचे रूल्स मी तुम्हाला सांगितले. First thing is focus on your targets. Second one, remain always cool, have good food, have good sleep, then exercise, put a checkmate to unnecessary thoughts. नको असलेलं तर काही डोक्यात आणू नका विचार. आणि think about the present. Last is speak less and be a listener. हे तुम्ही ब्रेन रूल्स फॉलो केलेत का नाही, तुमचं ब्रेन एकदम शार्प होऊन जाते बघा. Try it. All the best.